Gopal Ganesh Agarkar हे महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक, विचारवंत, पत्रकार आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी बालविवाह, अस्पृश्यता, जातीव्यवस्था, केशवपंत इत्यादी अन्यायकारक परंपरांना विरोध केला होता. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म 14 जुलै 1856 रोजी टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे झाला होता. वडिलांचे नाव गणेशपंत आणि आईचे नाव सरस्वतीबाई. आगरकर यांचे प्राथमिक शिक्षण कराड, जिल्हा सातारा येथे मामा दत्तोपंत भागवत यांच्याकडे झाले होते. 1875 रोजी आगरकर हे अकोला येथे मॅट्रिक परीक्षा पास झाले. त्यावेळी मार्गदर्शक शिक्षक वि. मो. महाजनी हे होते. त्यावेळी अकोला येथे प्रकाशित होणाऱ्या वऱ्हाड या समाचारपत्रात आगरकर लेखन करीत होते. तसेच कराड येथे असताना हॉस्पिटलमध्ये कंपाऊंडरची नोकरी केली आणि त्यानंतर काही दिवस कारकून म्हणून नोकरी केली. 1876 रोजी पुणे येथील डेक्कन कॉलेजमध्ये आगरकर यांनी प्रवेश घेतला. कॉलेजमध्ये असताना एकत्र कुटुंब पद्धती हा निबंध आगरकर यांनी लिहिला होता. त्यावेळी आगरकर यांचे गुरु केरूनाना धत्रे यांनी आगरकर यांना कॉलेजची फी भरण्यासाठी मदत केली होती. 1877 रोजी आगरकर यांचा विवाह अंबुताई फडके, राहणार उमरज, जिल्हा सातारा यांचेसोबत झाला होता. 1878 रोजी आगरकर हे पुणे येथील डेक्कन कॉलेजमधून BA pass झाले. त्यावेळी डेक्कन कॉलेजचे फेलो म्हणून आगरकर यांची निवड झाली होती. 1878 रोजी आगरकर यांनी डेक्कन कॉलेजमध्ये MA साठी प्रवेश घेतला होता. त्यावेळी लोकमान्य टिळक हे डेक्कन कॉलेजमध्ये LLB करीत असताना त्यांची आगरकर यांचेबरोबर ओळख झाली. त्या दरम्यान लोकमान्य टिळक व आगरकर यांनी बंड गार्डन, पुणे येथे देशसेवेची शपथ घेतली. 1880 रोजी आगरकर हे इतिहास व तत्त्वज्ञान हे विषय घेऊन MA pass झाले. आगरकर यांचेवर जॉन स्टुअर्ट मिल यांच्या ऑन लिबर्टी आणि the subjection of woman या ग्रंथांचा प्रभाव होता. तसेच हर्बर्ट स्पेन्सर यांच्या सोशॉलॉजी आणि इथिक्स या ग्रंथांचा प्रभाव होता आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या निबंधमालेचा प्रभाव होता.
1 जानेवारी 1880 साली गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी मिळून देशातील राष्ट्रीय शिक्षण देणारी पहिली शाळा न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना मोरोबा दादा फडणीसवाडा, टिळक रोड, पुणे येथे केली. 2 जानेवारी 1881 साली गोपाळ गणेश आगरकर व लोकमान्य टिळक यांनी मिळून मराठा नावाचे वृत्तपत्र इंग्रजी भाषेतून सुरू केले. मराठा वृत्तपत्राचे संपादक म्हणून लोकमान्य टिळक यांनी काम पाहिले. 4 जानेवारी 1881 साली गोपाळ गणेश आगरकर व लोकमान्य टिळक यांनी मिळून केसरी नावाचे वृत्तपत्र मराठी भाषेतून सुरू केले. केसरी वृत्तपत्राचे संपादक म्हणून गोपाळ गणेश आगरकर यांनी काम पाहिले. केसरी व मराठा हे वृत्तपत्र त्यावेळच्या आर्यभूषण या छापखान्यातून छापले जात होते. आगरकरांचा तुरुंगवास. 1882 साली कोल्हापूरच्या गादीवर बसलेले चौथे शिवाजी महाराज हे मानसिकदृष्ट्या आजारी आहे असे सांगून इंग्रज त्यांचा अनेक प्रकारे छळ करीत होते. सदर कामात दिवाण माधवराव बर्वे हे इंग्रजांना मदत करीत होते अशी माहिती आगरकर व टिळक यांना समजल्यानंतर त्यांनी केसरी व मराठा वृत्तपत्रातून त्या घटनेविरुद्ध आवाज उठविला. सदरची बातमी दिवाण माधवराव बर्वे यांनी वाचल्यानंतर त्यांनी आगरकर व टिळक यांचेविरुद्ध कोर्टात अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला. सदर खटला दिवाण बर्वे यांनी जिंकल्यानंतर आगरकर व टिळक यांना 101 दिवस शिक्षा झाली. त्यानंतर आगरकर व टिळक यांना डोंगरीच्या तुरुंगात ठेवले होते. सदर खटल्यात आगरकर व टिळक यांचे वकील म्हणून फिरोजशहा मेहता यांनी काम पाहिले. आगरकर व टिळक यांच्या शिक्षेच्या काळात केसरी व मराठा वृत्तपत्राचे कामकाज माधवराव बल्लाळ नामजोशी व वामन शिवराम आपटे यांनी पाहिले. डोंगरीच्या तुरुंगात असताना आगरकर यांनी डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक लिहिले. आगरकर व टिळक यांची डोंगरीच्या तुरुंगातून सुटका झाल्यानंतर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबई येथे भव्य मिरवणूक काढली होती.
24 ऑक्टोबर 1884 रोजी गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक, वामन शिवराम आपटे, माधवराव नामजोशी व विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी मिळून डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना पुणे येथे केली. 2 जानेवारी 1885 रोजी गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक, माधवराव नामजोशी व वामन शिवराम आपटे यांनी मिळून डेक्कन एज्युकेशन सोसायटी अंतर्गत फर्गुसन कॉलेज पुणे येथे सुरू केले. फर्गुसन कॉलेजचे पहिले प्राचार्य म्हणून वामन शिवराम आपटे यांनी काम पाहिले. ऑक्टोबर 1887 साली आगरकर व लोकमान्य टिळक यांच्यात सामाजिक सुधारणा अगोदर की राजकीय सुधारणा अगोदर यावरून वैचारिक मतभेद झाले. त्यानंतर आगरकर यांनी केसरी वृत्तपत्राच्या संपादकपदाचा राजीनामा दिला व लोकमान्य टिळक यांनी केसरी या वृत्तपत्राचे संपादकपद सांभाळले. 1888 रोजी आगरकर यांनी सुधारक नावाचे वृत्तपत्र मराठी व इंग्रजी भाषेतून सुरू केले होते. सुधारक वृत्तपत्राचे ब्रीदवाक्य, इष्ट असेल तेच बोलणार आणि साध्य असेल तेच करणार. 1891 साली संमती वयाच्या विधेयकाला आगरकर यांनी पाठिंबा दिला होता. सदरचे विधेयक 1892 साली पास झाले. यामध्ये मुलीच्या लग्नाचे वय 10 वर्षावरून 12 वर्ष करण्यात आले होते. मार्च 1893 रोजी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा असलेल्या रमाबाई यांचेसोबत पुनर्विवाह केला होता. सदर निमंत्रण पत्रिकेवर आगरकर व रा. भी. जोशी यांनी सह्या केल्या होत्या. गोपाळ गणेश आगरकर यांनी जिवंतपणे स्वतःची प्रेतयात्रा पाहिली. 1892 ते 1895 या काळात आगरकर यांनी फर्गुसन कॉलेजचे दुसरे प्राचार्य म्हणून काम पाहिले. आगरकर यांना यशवंत व माधव असे दोन मुले होते व दोन मुली होत्या. आगरकर हे डोंगरीच्या तुरुंगात असताना डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक लिहिले होते. फुटके नशीब हे आगरकरांचे आत्मचरित्र आहे. वाक्यविश्लेषण हा ग्रंथ आगरकरांनी लिहिला होता.
gopal ganesh agarkar यांनी केसरी व सुधारक या वृत्तपत्रातून गुलामांचे राष्ट्र, अलंकार मीमांसा, गुलामगिरीचे शस्त्र, वाक्यमीमांसा आणि वाक्याचे पृथक्करण, स्त्रीदास्य विमोचन, आमच्या स्त्रियांचे पेहराव, गोरे गुन्हेगार व काळे न्यायाधीश, हिंदुस्थान देश बुडाला हो बुडाला, नेटिव्ह लोकांस इंग्रजांसारखे धाडस कधी येईल, शहाण्यांचा मूर्खपणा, मराठमोळा व मराठमोळ्याची पुरवणी, संमती वय जुन्या लोकांचा खोटेपणा इत्यादी लेख लिहिले होते. 1883 रोजी आगरकर यांनी शेक्सपियरच्या हॅम्लेट या नाटकाचे विकार विलसित या नावाने मराठीत रूपांतर केले होते. आगरकर यांनी हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी, स्त्रियांनी जाकिटे घातलीच पाहिजेन असे निबंध लिहिले होते. gopal ganesh agarkar यांचा मृत्यू 17 जून 1895 रोजी पुणे येथे दम्याच्या आजाराने झाला होता.